विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली. शिर्डी विधानसभेत ठाकरेंचे शिवसैनिक महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना पाडणारच असा निर्धार करत ठाकरे गटाने मेळावा घेत निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. आयाराम गयारामांना इथून मागच्या काळात तिकीट दिल्याने पक्षाचं नुकसान झालं असून विखे पाटलांना मॅनेज होणारा उमेदवार देण्याऐवजी निष्ठावान शिवसैनिकास उमेदवारी द्या असा सूर या मेळाव्यात उमटवल्याचं पाहायला मिळत आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव नंतरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये निष्ठावान शिवसैनिकांना डावलून ऐनवेळी या नात्या पक्षातून आलेल्या संधीसाधूंना उमेदवारी देण्यात आली. काही उमेदवार हे फक्त मॅनेज उमेदवार म्हणून पक्षाच्या तिकिटावर उभे राहिले. यावेळी शिवसेना विखे पाटलांचा पराभव करणारच असा आशावाद व्यक्त करत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आयाराम गयाराम तसेच संधीसाधूंना उमेदवारी देऊ नये अशी मागणी संपर्क प्रमुख आणि जिल्हाध्यक्षांकडे केली.
आयाराम गयाराम उमेदवार येतो आणि प्रत्येक टायमाला शिवसेना अशी समजतो का मला पाच मिनिटच भेटून जाईल आणि आत्तापर्यंत त्यांनी शिवसेनेला फसवलं. पंधरा दिवस शिवसेनेत थांबतात, सोळा दिवशी पक्ष सोडून जातात. त्यानंतर जो राहतो तो खाली निष्ठावान शिवसैनिक, मग त्याची त्याला हा अपेक्षा करण्याकरता फक्त आमच्याकडे निष्ठावान शिवसैनिक असेल, जिल्हा प्रमुख असेल. आज मला पक्षाने साईबाबा संस्थावर विश्वस्त पदाची संधी दिली. त्यानंतर पक्षाने जर आदेश दिला आणि जिल्हा प्रमुखांनी माझी शिफारस केली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे त्यांचा पण. आणि जर पक्षाने संधी दिली तर निष्ठावान म्हणून मी शिव विधानसभा लढवायला मी पण तयार आहे आणि पक्षाने जो आदेश देईल तो मानायला तयार आहे. पक्षाने कोणी उमेदवार देऊ त्या फक्त बाहेरचा आयाराम गयाराम घेणार नाही, यासाठी आम्ही सर्वांनी एकमुखाने ठराव केला आज का जो उमेदवार देईल तो शिवसेनेचा असेल, तो निष्ठावान शिवसैनिक असेल, भामटा चोरटा लबाड इथला बाहेरचा उमेदवार घ्यायचा नाही. या मुखाने आम्ही शिवसेना आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्याकडे आणि खासदार आणि शिवसेनेचे विधानसभेचे संपर्क प्रमुख आमच्याकडे जे आले कुमठेकर, यासाठी आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी मागणी केली. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विचार करतील, जो निर्णय घेतील तो आम्ही सर्वांनी मान्य राहील या अपेक्षेने शिवसैनिक काम करणार.
तुम्हाला तालुक्यात एखादा आयाराम गयाराम उमेदवार नको आहे का? तुम्हाला कुठला शिवसेना?
आम्हाला माहीत नाही, पण उमेश शिवसे ही जागा शिवसैनिक शिवसेनेची आहे. या याच्या आधीचे दोन इलेक्शन झाले ते सहा हजार जर एकदा आमचा उमेदवार पडला पेपर असन ते काय कोणाचे मतं नव्हते, ते शिवसेनेचे मत आहे. आतापर्यंत हा आम्ही चार टर्म विधानसभा शिवसेना लढत आली, हा बालकिल्ला शिवसेनेचा आहे. यानंतर खासदार लोकसभेचे आले ते सुद्धा दोनदा तीनदा जे निवडून आले ते सगळे शिवसेनेचे मताधिक्यावर निवडून आले, ते शिवसेनेचे मतदार आहे. आणि ज्यांनी आता एक आमचा एक खासदार आता माजी खासदार आमच्या सोडून पळून गेला गद्दार, त्याला शिवसेना सोडल्यानंतर काय होतं हे समजलं. हे मतदार ही जागा शिवसेनेची आहे, त्यामुळं ही मतदार सुद्धा शिवसेनेची आहे, त्यामुळे ही जागा शिवसेना शिवसैनिक लढणार आणि शिवसेनेचा आमदार करणार या ठाम. कारण विखेंची आमची जुनी दुश्मनकी आहे आणि विखेंनी साहेबाला फसवलंय, त्यामुळे विखेंना या शिवसेने या विधानसभेत गाडायचं हा शिवसैनिकांनी केलेला निर्धार आहे. त्यामुळं या जो उमेदवार असेल तो.
हा शिवसेनेचा असन, एवढे जिल्हा प्रमुखांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
आज जो कार्यक्रम झाला शिवसेनेचा भगवा सप्ताह आणि नागरी सत्कार शिर्डी लोकसभा विधानसभा मतदारसंघाच्या लोकांनी तो केला. आपण आत्तापर्यंत पाहिलं की गेले तीस वर्ष मी पाहतोय, नवीन माणूस येतो, निवडणूक लढतो, निवडणूक संपली की निघून जातो, पुन्हा शिवसेना खिळखिळी करतो. आणि मग आमच्या सर्व शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की इथं निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी दिली पाहिजे. आणि लोक पण विचार करतात मतदारसंघातले. आता तो उपरा आणला की तो काय करतो, आमच्या बरोबर तेवढं निवडणुकीपुरता येतो, नंतर तो आतून विखेला मॅनेज होतो आणि मॅनेज होऊन त्यांच्याबरोबर निघून जातो. मग मतदार काय विचार करतो की हा उद्या विखेकडे जाणारच आहे ना, मग याला कशाला मत द्यायचं, त्यापेक्षा विखेलाच देऊ. पण निष्ठावंत शिवसैनिकाला इथले लोक मतही देतील आणि मदतही करतील, फक्त निष्ठावंत उमेदवार असला पाहिजे.
एक सुरू असा म्हटलं की माजी विश्वस्त जे आहेत सचिन कोते हे इच्छुक आहेत, तर त्यांना उमेदवारी देण्यात येते. पक्षाकडे कशी तुम्ही अ, त्या पाठपुरावा?
शं-, शंभर टक्के आम्ही मागणी करणार, सचिन कोतेला द्या, संजय शिंदेला द्या, आमच्या निष्ठावंत शिवसैनिकाला द्या. आणि यांना नाही जमलं तर माझी स्वतःची तयारी उभा राहण्याची.